छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील गल्ले बोरगावमधून एक धक्कादायक घटना समोर आली. आईने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याचं दिसताच मुलीने विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. वंदना भरत दुधारे आणि पल्लवी भरत दुधारे असं या दोन्ही मायलेकीचं नाव असून यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र या मायलेकींच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दुधारे कुटुंब हे गेल्या अनेक दिवसांपासून शेतात राहत होतं. रात्री सर्व कामे आपटून मुलगी पल्लवीने तिच्या आईच्या हातावर मेहंदी काढली आणि सर्वजण झोपी गेले. मात्र सकाळी उठल्यावर पल्लवीला तिची आई न दिसून आल्याने तिने आसपास शोध घेतला. शेवटी तरंगलेला आईचा मृतदेह विहिरीत दिसला. या धक्क्यातून मुलीने कोणताही विचार न करता स्वतः विहिरीत उडी घेतली आणि आत्महत्या केली. दरम्यान वंदना दुधारे यांचा भाऊ बहिणीच्या अंत्यसंस्कारासाठी येत होता. त्याचा अपघात झाला. वंदना यांच्या आई वडिलांचे निधन झाले आहे. आता बहीण आणि भाचीच्या मृत्यूचा त्यांना धक्का बसला. भाची पल्लवी आणि बहीण वंदना दुधारे यांच्या मृत्यूची माहिती मिळताच अंत्यसंस्कारासाठी ते दुचाकीवरून निघाले होते. पण कुत्रा आडवा आल्याने त्यांच्या गाडीचा अपघात झाला. या अपघातात ते जखमी झाले आहेत. रुग्णालयात उपचार घेऊन ते अंत्यसंस्कारासाठी गल्ले बोरगाव येथे आले.